वाचन हे समृद्ध जीवन जगण्याचा एकमेव मार्ग आहे. वाचनामुळे सर्वांगीण विकास होण्यास मोठे योगदान लाभते. वाचनामुळे व्यक्तिमत्व विकास होण्यास मोठी मदत मिळते. वाचन संस्कृती हा सुखी व आनंदी जीवनाचा पाया आहे. जीवनातील निखळ आनंदाचा शोध घेण्यासाठी वाचनाची आवड निर्माण करा. वाचन संस्कृतीची जपणूक ही मानवी मनाची मोठी संपत्ती आहे. वाचन संस्कृतीची जपणूक करून आपले जीवन समृद्ध करा, असे प्रतिपादन प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड यांनी केले.
थोडंसं वेळ बसून चिंतन करून एक दोन तीन पेज त्या पुस्तकातला आशय लिहून काढायचा एखाद्या डायरीमध्ये जर सवय लागली तर माणसाचा गुणधर्म विस्मरण आहे. मी पंचवीस वर्षापूर्वी कुठल्या पद्धतीचं साहित्य किंवा कुठलं पुस्तक वाचले त्याचा रेफरन्स आज मला सांगता येणार नाही, पण डोक्यामध्ये त्या पुस्तकाची जाणीव असते, त्या पुस्तकामध्ये घडलेल्या लेखकाने सांगितलेल्या सगळ्या घटनाक्रमांची जाणीव असते, त्या पद्धतीनं आपलं जीवन जगत असतो. प्रसंगी ते पुस्तक आपल्याला मार्गदर्शन करतं. मला वाटतं हे जर आपण लिहून ठेवलं एक दोन पेज, आपली लिहिण्याची सुद्धा सवय दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहे. इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमामधनं हे सगळं इलेक्ट्रॉनिक जे इक्विपमेंट्स आलेले आहेत त्याच्या या माध्यमातून लिहिण्याची सुद्धा सवय कमी झालेली आहे. आणि म्हणून आपण लिहून ठेवत गेलो तर संदर्भ म्हणून कधीतरी डायरी चाळली की तो पूर्ण पुस्तक पर एक परत एकदा रिमाइंड होण्याची शक्यता असते आणि प्रसंगी आपल्याला त्याची गरज पडते. अनेक मोठमोठ्या लेखकांनी, अनेक मोठमोठ्या साहित्यिकांनी जीवनाचा सार पूर्ण लिहून ठेवलेला आहे.
महाराष्ट्र शासन उच्च व तंत्र शिक्षण विभाग आदर्श महाविद्यालय यांच्या वतीने तसेच श्रमजीवी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष विनायकराव पाटील, माजी राज्यमंत्री तथा सरचिटणीस बसवराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आदर्श महाविद्यालयाच्या वतीने वाचन संकल्प पंधरवडा वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा उपक्रम एक जानेवारी ते पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधी दरम्यान घेण्यात येत आहे. यानिमित्त वाचन काल, आज आणि उद्या या विषयावर आयोजित व्याख्यानात प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड बोलत होते.
कविता वाचल्या तर फार जीवन समृद्ध होणार. एकोणीसशे पन्नासला बाबा बोरकरांनी अनेक कवितांची पुस्तकं लिहिली. जीवन ज्यांना कळले हो, मी पण ज्याचे पक्वफळापरी सहजपणाने गळले हो, एकोणीसशे पन्नासला लिहिले बाबा बोरकरांनी. अख्ख्या जीवनाचा सगळाच अर्थ सांगून दिला. स्वतःच्या अंगातला मीपणा, अहंकार जोपर्यंत आपण काढून टाकणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने जीवन कळणार नाही, एवढं समृद्ध वाङ्मय त्या काळामध्ये सांगितलं.
व्यक्ती कधी समृद्ध होतो, आपल्या जीवनाचा आशय कधी कळतो? स्वतःमध्ये असलेला अहमगंड, न्यूनगंडाबरोबर अहमगंड आणि मीपणा, ताटरपणा, हा सातत्यानं जो मीपणा ठेवलेला आहे तो जर कमी केला तर खऱ्या अर्थानं जीवन कळतं.
भजन, कीर्तन, प्रवचन, नाटक, चित्रपट, संगीत, कला, लोककला या विविध प्रबोधनाप्रमाणेच वाचनकला ही मानवी मनाला समृद्ध करणारी कला असल्याचे सांगताना प्राचार्य डॉक्टर गरुड पुढे म्हणाले की विस्मरण हे मानवी मानवाला मिळणारे वरदान आहे. एकेकाळी सुविधांचा अभाव होता, त्याकाळी वाचन संस्कृतीच्या चळवळीमुळे सर्वांगीण विकास होण्यास मोलाचे योगदान लाभले आहे. वाचनामुळे आकलन क्षमता वाढण्यास मोठी मदत होते. आकलन क्षमता वाढल्यामुळेच खरे व आनंदी जीवन जगण्याचा मार्ग मिळतो. आयुष्यात खरा व निखळ आनंद प्राप्त करायचा असेल तर वाचन कौशल्य आत्मसात करा. वाचनामुळे ज्ञानात भर पडून संवाद कौशल्य समृद्ध होते. वाचनाने समृद्ध झालेली माणसं आयुष्यातील प्रत्येक संकटांना सामोरे जाऊ शकतात. वाचनामुळे आपल्याला आपल्या आवडीप्रमाणे जगण्याचे सामर्थ्य प्राप्त होते. वाचन हे सर्वश्रेष्ठ प्रबोधनाचे साधन असल्याने वाचन संस्कृतीची जपणूक करून आपल्या सरमा समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी पुढाकार घ्या, असे आवाहन प्राचार्य डॉक्टर गरुड यांनी यावेळी केले. प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मण बिराजदार यांनी केले. वाचन संस्कृती लोप पावत चालल्याने साहित्य निर्मिती हरवत चालल्याची खंत प्राध्यापक डॉक्टर बिराजदार यांनी व्यक्त केली. सूत्रसंचालन प्राध्यापक दत्ता भुजबळ यांनी केले. आभार प्राध्यापक डॉक्टर प्रशांत मोठे यांनी मानले. मारुती कदम, उमरगा.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या NEWS TV MARATHI या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. तसंच इंस्टाग्राम आणि ट्विटरवर फॉलो करायला विसरू नका.